नमस्कार मित्रांनो, tu hi re maza mitava या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला एक जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ते म्हणजे की एका बाजूला आहे अंजली, जी प्रेग्नंट आहे आणि आपल्या पती राकेशवर आंधळा विश्वास ठेवते. दुसरीकडे आहे ईश्वरी, जिला अजूनही वाटतं की राकेशचं तिच्यावर प्रेम आहे आणि राकेशसोबतच आपल्याला आपलं फ्युचर घालवायचं आहे. म्हणजे तिला मनापासून नाही वाटत, तिच्या घरच्यांनी तिला सांगितलेलं असतं म्हणून ती गोष्ट तिच्या मनावर बिंबवली गेलेली असते. आणि या दोघींच्या मधोमध असतो अर्णव, जो शांत आहे पण हुशारीने राकेशच्या कपटाचा खेळ सगळ्यांसमोर आणण्याच्या तयारीत आहे. आजच्या भागात आपण बघणार आहोत की अंजलीचं आयुष्य बदलून टाकणारा धक्का आणि ईश्वरीचा विश्वास चूर चूर करून टाकणारा एक क्षण, त्याचबरोबर अर्णवची धाडसी योजना काय असणार आहे ते जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. संजयकडे, म्हणजे ईश्वरीचे बाबा, त्यांच्याकडे आता ईश्वरी कायम एक टक नजर लावून त्यांच्याजवळ बसलेली असते. म्हणजे हॉस्पिटलमधला क्षण आहे, ईश्वरीचे बाबा कोमात असतात आणि ते कोमामधून कोमातून शुद्धीत सुद्धा येतात. सो शुद्धीवर ते आल्यानंतरून ते त्यांची बॉडी हाफ पॅरालाइज्ड असते आणि म्हणजे त्यांना बोलता येत नसतं. त्यांना कळतं की आपल्या आसपास होतंय काय, पण त्यांना बोलता येत नसतं. सो आता ईश्वरी खूप भावूक झालेली असते आणि आता ती तिच्या बाबांकडे एक टक नजर लावून बघत असते, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. खूप तिला त्रास होत असतो या सगळ्या गोष्टींचा. ती म्हणते की बाबा प्लीज बोला ना, मी तुमच्याकडे इथून पुढे काहीच नाही मागणार, प्लीज माझ्याशी संवाद तर साधा. पण ईश्वरीचे बाबा फक्त तिच्याकडे बघतात आणि त्यांच्या डोळ्यातून फक्त अश्रू गळत असतात, त्या पलीकडे काहीच नाही. त्यामुळे ईश्वरी खूप भावूक असते आणि तिच्या बाबांजवळ आता ती खूप तणावात बसलेली असते, खूप तणावाखाली असते बिचारी आलेली, कारण तिला एकटीला तिच्या आईला पण सांत्वन द्यायची असते, तिच्या आत्याला पण सांत्वन द्यायची असते. त्याचबरोबर नम्रता नम्रता तर खूप मोठ्या मनाने, म्हणजे तिची नमुताई खूप मोठ्या मनाने सगळ्यांकडे लक्ष ठेवून असते, पण तरीसुद्धा कुठेतरी ती सुद्धा खूप हवालदिल होत असते. त्यामुळे सगळ्यांना सांभाळत ईश्वरी खूप चाचपरत असते. आणि आता इतक्यात अर्णव तिथे येतो, कारण अर्णवची जी बहीण आहे अंजली, तिला सुद्धा तिथे दाखल केलेलं असतं त्या हॉस्पिटलमध्ये. ती प्रेग्नेंट असते, तिला चक्कर येतात त्यासाठी. सो आता अर्णव तिथे आलेला असतो आणि त्याला जेव्हा ईश्वरी दिसते तेव्हा तो आता ईश्वरीजवळ येतो आणि ईश्वरीशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. अर्णव अगदी गंभीर आवाजात म्हणतो, मिस इंदोर, तुझं मन जरी नाकारत असेल तरी डोळ्यांनी दिसणारं सत्य तुला लपवता येणार नाही. राकेश, ज्याला तू राकेश म्हणतेस ना, तो तो तसा नाहीये जसा तू समजतेस. तेव्हा आता ईश्वरी म्हणते, म्हणजे म्हणायचं काय सर तुम्हाला? तेव्हा अर्णव आता अगदी म्हणजे असं स्वतःला कंट्रोल करत म्हणत असतो की अगं तू खूप मोठ्या इल्युजनमध्ये जगतेस मिस इंदोर, तुझ्या लोकांवर विश्वास ठेवतेस ना, ती लोकं तुझी नाही आहेत. तो जो राकेश तू म्हणते ना तो दिसतो तसा नाहीये. तेव्हा आता ईश्वरी म्हणते, हो का, तुमच्यावर पण मी विश्वास ठेवलेला होता, मग तुम्ही पण त्यातलेच निघालात ना, मग निघू देत, सवय झाली आहे मला, नाहीतर सवय करूनच घ्यायला हवी असं म्हणायला सुद्धा हरकत नाहीये अर्णव सर. आता ईश्वरी खूप रागात आणखीन पुढे म्हणतो, सर तुम्ही प्लीज थांबा. म्हणजे ईश्वरीच्या तोंडून असं निघतं ॲक्च्युली की अर्णव वगैरे.
ते सर प्लीज थांबा, प्रत्येक वेळी प्रत्येक वेळेस तुम्ही राकेशजींविरुद्ध काही ना काही बोलत असता. अहो ते माझा आधार आहे, जिथे कोणीच नाही आलं ना ते धावून आले आमच्यासाठी, आणि तुम्ही तुम्ही काय केलं? सुडाची भावना घेत माझ्या बाबांची ही अवस्था करून टाकलीत. प्लीज मी राकेशजींबद्दल एकही शब्द ऐकून घेणार नाही. ते जेवढी मदत करतात ती खूप पुरे आणि मी त्यांची कायम ऋणी राहील, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल काहीही चुकीचं ऐकून नाही घेऊ शकत. माझ्या बाबांसाठी ते कायम धावत सुटतात, कायम माझा आधारस्तंभ बनून राहतात, माझ्या कुटुंबाला मदत करतात, आणि तुम्ही तुम्ही फक्त त्यांच्यावर आरोप करताय. हा सगळा खेळखंडोबा, हा सगळा घाट घातल्यानंतरून सुद्धा तुम्हाला दुसऱ्यांवर आरोप करायला जमतं तरी कसं आहे? मला तर हेच कळत नाहीये सर. तेव्हा आता अर्णव म्हणतो, मिस इंदोर माझं प्लीज ऐक, वेळ निघून जाण्याआधी माझ्या गोष्टींवर विश्वास ठेव, कारण या गोष्टी वाटतात तितक्या सोप्या नाहीये, खूप मोठी कॉन्स्पिरसी आहे यामध्ये, यामध्ये तू एकटीच नाही माझी बहीण सुद्धा फसते. तेव्हा आता ईश्वरी अगदी टाळाटाळ करू लागते. ॲक्च्युली बहिणीचं नाव येताच म्हणजे अंजलीचं नाव येताच ईश्वरी थोडा इंटरेस्ट घेणार असते, पण तरी तिच्या मनात येतो तिच्या बाबांचा विचार, त्यामुळे आता ईश्वरी टाळाटाळ करत दूर जाते. पण अर्णवच्या डोळ्यात दिसतो तो निर्धार, तो अगदी पक्का निर्धार करत असतो मनाशी की आता जे सत्य आहे ते सत्य बाहेर आलंच पाहिजे. आणि ईश्वरी तर ऐकूनच घेत नसतो, त्यामुळे तो आणखीनच पक्का निश्चय करतो की काहीही झालं तरी मी मिस इंदोर समोर हे सत्य कोणत्याही परिस्थितीत आणणारच आहे, मग कोणीही आडवं येऊ दे. स्वतः राकेश जरी आडवा आला तरी मी त्याला ओलांडून जाईन, पण त्याची वास्तविकता आज फक्त ईश्वरी आणि अंजलीताई नाही तर अख्ख्या कुटुंबियांसमोर मी आणणार आहे. आता असा मनाशी पक्का निर्धार अर्णवने केलेला असतो. आता अंजली आपल्या खोलीत असते, म्हणजे आपल्या खोलीत म्हणजे जिथे डॉक्टरांनी तिला ॲडमिट करून घेतलेलं असतं. Admit in the sense admit पण नाही म्हणता येणार, चेकअपसाठी गेलेली असते ती. सो डॉक्टरांसोबत आता तिथे राकेश येतो, अंजलीसोबत तिथे राकेश येतो डॉक्टरांजवळ. आणि आता तिथे मामा पण असतात, मामा म्हणजे ऑब्व्हियसली अर्णवचे मामा. सो ते आता राकेशला बघून थोडेसे थक्क होऊन जातात. त्यांना माहिती असतं की राकेशला तर बांधून ठेवलेलं होतं ना अर्णवने, मग तो इथपर्यंत कसा काय भिडला. तेव्हा आता राकेश अंजली जवळ येतो. अंजली आता आपल्या म्हणजे तिथे जिथे ती बसलेली असते तिथे राकेशशी बोलते आणि लगेच इकडे मामा आहेत ते लगेच तिथून बाहेर येतात अर्णवला ह्या गोष्टी सांगायला. आणि ते बाहेर निघून गेल्यानंतरून आता इकडे अंजली तिच्या डोळ्यात बाळाबद्दलची स्वप्न चमकत असतात आणि ती आता राकेशसोबत संवाद साधत असते. अंजली अगदी मंद स्माईल करत म्हणते, अहो आपलं बाळ येणार आहे लवकरच, मी रोज देवाला प्रार्थना करते की आपलं नातं कायम असावं, तुम्ही मला कधी सोडणार नाही ना, नक्की ना? तेव्हा आता राकेश म्हणतो, अगं काय प्रश्न विचारतेस, तुला सोडू आणि मी कुठे जाऊ, हं? तू आहेस त्यामुळेच तर मी जगतोय ना. तेव्हा अंजलीला वाटतं की वाव माझा नवरा किती चांगला, पण ॲक्च्युली तसं काहीच नसतं. फॅक्ट असा असतो की राकेश खरं तर या वेने म्हणत असतो की तू आहे म्हणून मी जिवंत आहे, म्हणजे तू माझ्या सोन्याचा अंड देणारी कोंबडी आहे. ओके, जर तुला काही झालं किंवा तुला जर मी सोडून गेलो मग माझं उदरनिर्वाहाचं काय, मला पैसे तर तुझ्याकडनंच येतात, असं राकेशचं म्हणणं असतं थोडक्यात म्हणायला गेलं तर. म्हणजे राकेश खूप असा खोटारडा आहे, खूप नाटकं करणार आहे, आगाऊ कार्ट्या आहे. आगाऊ कार्ट्या म्हणजे मला नराधम म्हणता येईल त्याला, आणि हे खूप चुकीचं आहे ॲक्च्युली.
तो अंजलीला खूप फसवत असतो. म्हणजे अंजलीची ही अवस्था बघून खूप वाईट वाटेल बघणाऱ्याला, इतकं ते वाईट दृश्य असतं. म्हणजे बिचारी किती स्वप्न बघत असते बाळाला घेऊन आणि तिला जर हे कळलं तर ती कुठे जाईल, मला तर विचारच करवत नाही. तर आता हे सगळं त्यांचं बोलणं चाललेलं असतं तेव्हा राकेश आता हसत हसत पण कपटीपणाने म्हणतो की अंजली असं काहीच विचार करत नको जाऊस, असं का मला सारखं सारखं विचारत असतेस, मी आहे ना तुझ्यासोबत, तू कसलीच काळजी करू नको, इथून पुढे मी कायम राहणार, कोणी जरी नसलं ना तुझ्यासोबत तरी हे विसरू नको की मी जिवंत आहे तुझ्यासाठी कायम. तेव्हा आता असं बोलून राकेश थोड्या वेळा म्हणजे त्याला कॉल येतोय असं नाटक करून राकेश आता लगेच थोड्या वेळात तिथून बाहेर निघतो. पण लगेचच त्याच्या फोनवर ईश्वरीचा मेसेज आलेला असतो की आपल्याला तातडीने भेटायचंय, बाबा कोमातून बाहेर आलेले आहेत पण थोडक्यात त्यांची बॉडी पॅरालाइज झाली असं आता सांगण्यासाठी ईश्वरी राकेशला बोलवत असते. आणि आता राकेशचा चेहरा बदलतो, म्हणजे ठीक आहे आता त्याला हे वाटतं की नाही यार हा म्हातारा मरत कसा नाहीये, म्हणजे संजय ईश्वरीचे बाबा किती मारण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी कोमातून बाहेर कसा काय आला हा म्हातारा, याला ते काय नाही, याचा डायरेक्ट गेम करावा लागणार आहे आता, म्हणजे याला जीवे मारून टाकावा लागणार आहे असं आता राकेश स्वतःशी निर्धार करत असतो, राकेश स्वतःशीच बोलत असतो. आणि दुसरीकडे आता अर्णव सापळा रचला, म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर अर्णव आता म्हणतो की म्हणजे अर्णव ठरवतो की बास आता पुरे झालं. तो राकेशला स्वतःच्या शब्दांनीच उघड करायचं ठरवतो, कारण मामाने त्याला सांगितलं असतं की राकेश आपल्या तावडीतून सुटून गेलेला आहे अर्णव, आपल्याला योग्य तो डिसिजन लवकरात लवकर घ्यावा लागणार आहे. तेव्हा अर्णव म्हणतो ठीक आहे, असं नाही तर असंच आहे, मी आता माझ्या शब्दांनीच त्याला उघड करून टाकेन, माझ्याकडे योग्य ते प्रूफ सुद्धा आहेत आणि सगळ्यांना माझ्यावर विश्वास ठेवावाच लागेल. तो एक ठिकाण निवडतो अर्णव आणि तिथे कॅमेरा लपवतो. मग तो राकेश आणि ईश्वरी दोघांना वेगळ्या वेगळ्या कारणांनी आता एका ठिकाणी बोलवू बोलवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे थोडक्यात म्हणायला जर गेलं तर हॉस्पिटलच्या बाहेर. आता अर्णव एका पार्कमध्ये जातो आणि तिथेच तो गुपचूप कुठेतरी कॅमेरा लपवून देतो. त्या पार्कमध्ये त्याने आता या दोघांनाही बोलवलेलं असतं वेगळ्या वेगळ्या कारणाने. आणि आता खरा प्लॅन इथून सुरू होतो. आता सुरुवातीला ईश्वरीने थोडीशी शंका घेतलेली असते, पण राकेश आल्यानंतर ती जरा मोकळं फील करते, ती सेफ फील करते, कारण राकेशने ऑलरेडी भरवून ठेवलेलं असतं की तो अर्णव चांगला नाहीये, तो असाच आहे, तो तसाच आहे आणि मग ते असं कसं काय तुम्ही एकटं वगैरे. सो आता जेव्हा राकेश येतो तेव्हा त्यामुळे ते म्हणजे तेव्हा ईश्वरी सेफ फील करते, नाही तर ईश्वरीला काहीतरी वेगळंच वाटत असतं. सो आता जेव्हा राकेश आलेला आहे तेव्हा आता म्हणजे म्हणायला गेलं तर ती मोकळी राहते. आता राकेश ईश्वरीला म्हणतो की ईश्वरीजी मला माहिती आहे की तुम्ही कशाबद्दल बोलायला आलायत, पण प्लीज प्लीज आपण आता तो विषय नको काढायला. तेव्हा ईश्वरी म्हणते हो राकेशजी मी काय बोलतेय तुम्हाला कळतंय का? तेव्हा आता लगेच म्हणजे थोडक्यात अर्णव आता ठरवून या दोघांची भेट घडवून आणतो आणि अर्णव बाजूला लपवून गेलेला असतो, त्याने कॅमेरा ठेवून दिलेला असतो तिथे. आणि आता ऑब्व्हियसली राकेश म्हणतो की मला माहिती आहे ईश्वरीजी वगैरे. सो आता ईश्वरी म्हणते की बाबांना शुद्ध आली आहे, मी बाबांबद्दल सांगण्यासाठी बोलवलेलं होतं तुम्हाला, तुम्ही कशाबद्दल बोलताय राकेशजी? तेव्हा आता राकेश म्हणतो की अच्छा मला वाटलं की काही वेगळं. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही वेगळं काय असणार आहे, पण आणि तुम्हाला एवढा घाम पण का फुटतोय, मला काही कळायलाच मार्ग नाहीये, तुम्ही असे का वागतायत राकेशजी? तेव्हा आता राकेश म्हणतो की नाही हो, तो आपला अर्णव मला वाटलं त्याने तुम्हाला काही भरवलं की काय माझ्याबद्दल. तेव्हा आता ईश्वरी थोडीशी चकाकते आणि ईश्वरी म्हणते की तुम्हाला कसं माहिती की ते मला तुमच्याबद्दल काही सांगतात, तुम्ही खरंच तसे आहात का? तेव्हा आता राकेश लगेच म्हणतो की म्हणजे अर्थात याचा अर्थ असा होतो की अर्णवने नक्कीच काहीतरी सांगितलेलं आहे तुम्हाला माझ्याबद्दल ईश्वरीजी. हे बघा ईश्वरीजी, मला माहिती आहे अंजली प्रेग्नेंट आहे, पण माझं खरं प्रेम तुम्ही आहात, मी तिच्यासोबत फक्त जबाबदारी निभावतोय. तेव्हा आता ईश्वरी खूप मोठा धक्का खाते, कारण ती विचार करते की मला तर अर्णव सरांनी हे सगळं काहीच सांगितलेलं नव्हतं, मला तर काहीतरी भलतंच सांगत होते ते, आणि ते म्हणत होते की मी अजून तुला सांगेल सांगेल, सो मीच त्यांचं ऐकत नव्हती, हा माणूस काय बोलतोय. तर आता ईश्वरी म्हणते काय म्हणजे राकेशजी अंजली तुम अंजली दीदी तुमच्या वाईफ आहेत, ती तुमच्या बायको आहे, थोडक्यात म्हणायला गेले तर तुम्ही त्यांच्याशी खेळताय. तेव्हा आता राकेश हसत म्हणतो की हो, पण हे कुणालाच कळायला नको बरं का, आपलं नातं गुप्त राहिलं पाहिजे ना. तेव्हा आता ईश्वरी म्हणते तुम्हाला जराही लाज नाही वाटत का हे असं सगळं बोलताना? कुठल्या हक्काने बोलताय तुम्ही? एकाच वेळी तुम्ही दोन दोन मुलींचे आयुष्य खराब करताय राकेशजी, तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? मी ते काही नाही, मी आत्ताच्या आत्ता घर घरात सगळ्यांना जाऊन ही गोष्ट सांगणार आहे. तेव्हा आता ईश्वरी ताबडतोब तिथून निघू लागते. राकेश म्हणतो जा जा सांग सांग माझी इंदुरी जिलेबी सांग, तुला कोणाला सांगायचंय त्याला प्रत्येकाला सांग. कोण करणार आहे विश्वास? सगळ्यांना माहिती आहे की राकेश नायर कसा आहे ते, तुझ्या सांगण्याने काही फरक पडणार नाहीये. मला तुला ही गोष्ट क्लिअर करायला आवडेल प्लीज. त्यामुळे ही जी खोटी स्वप्न तू बघतेस ना त्यांना प्लीज आळा घाल. कळतंय तुला? तू जे काही बोलतेस ना ते सगळं काही चुकतंय ईश्वरी. आणि हो, आणखीन सांगून सांगून कोणाला सांगणार असशील तू? अंजलीला बिंदास सांग. अगं सांगून सांगून होणार काय आहे माहितीये का तुला? ती तुला खोटं ठरवेल, साफ खोटं ठरवेल ती तुला. म्हणजे इतकं खोटं ठरवेल की तुला असं वाटेल की कुठून मी सांगितलं. त्यामुळे सांगतोय की आपलं नातं गुप्त राहू दे, जे काही आहे ते आपल्यातच राहू दे. फालतूच्या रिकामे तमाशे घालू नकोस आणि तमाशे करूही नकोस. ऑलरेडी त्या अर्णवला या गोष्टी माहिती आहेत आणि कदाचित त्याने त्याच सगळ्या गोष्टी तुला सांगितल्या असतील ना माझ्याबद्दल. तेव्हा ईश्वरी म्हणते की खरं तर माझ्या गणू बाप्पालाच माझी काळजी की तुम्ही स्वतःहून तुमचा गुन्हा कबूल करून घेतलात आणि घरच्यांनी माझ्यावर विश्वास जरी नाही ठेवला ना तरी मी भाग पाडेन माझ्यावर विश्वास ठेवायला त्या सगळ्यांना, ते मला काही माहीत नाही, पण मी तुमच्याशी लग्न करूच शकत नाही. इथून पुढे मला तुमचा साधा चेहरा सुद्धा दिसू देऊ नका कधीच. दुसरीकडे आता ईश्वरी चिंतेत पडलेली असते की खरंच मी जर अंजलीताईंना काही सांगितलं तर त्या तर विश्वासच ठेवणार नाही, कारण त्यांना त्यांच्या नवऱ्यावर खूप विश्वास आहे आणि त्यांचा जो हा सगळा संवाद चाललेला असतो तो सगळा कॅमेऱ्यात कैद होत असतो. अर्णवचा चेहरा गंभीर असतो पण समाधानाने भरलेला असतो, कारण अर्णव तिथेच लपलेला असतो आणि त्याने जो कॅमेरा ठेवलेला असतो ना त्यात सगळी रेकॉर्डिंग झालेली असते. तेव्हा आता दुसरीकडे अर्णव जेव्हा तो कॅमेरा घेऊन घरी जातो तेव्हा घरात सगळे जमलेले असतात, अंजली समोर नसते फक्त. तेव्हा आता अर्णव सगळ्यांसमोर तो व्हिडिओ प्ले करतो ज्याच्यात राकेशचा काळा चेहरा उघड होतो आणि आता ते सगळं जेव्हा प्ले होतं तेव्हा घरातले सगळे हादरतात, इन्क्लुडिंग आजी, त्यानंतरून मामा, मामी, ती काय अर्णवची ती लावण्या, त्यानंतरून आहेत आकाश, सगळे हादरतात, सगळे खूप हादरून जातात. ते म्हणतात काय म्हणजे एवढ्या दिवसांपासून हा माणूस फसवत होता आपल्या मुलीला. सगळे खूप रडू लागतात, म्हणजे इवन आजींना सुद्धा खूप रडायला येत असतं की हे काय झालं माझ्या नातीच्या बाबतीत, माझ्याच डोळ्यासमोर हे सगळं होत होतं आणि मला कळू कसं नाही शकलं. आणि ह्याच सगळ्या गोष्टी आता अर्णव दुसरीकडे ईश्वरीला दाखवायला जातो हॉस्पिटलमध्ये. आणि आता ईश्वरीला जेव्हा तो ह्या सगळ्या गोष्टी सांगायला जातो तेव्हा ईश्वरी या सगळ्या गोष्टी बघत म्हणते की अर्णव सर, तिथे मी स्वतः उपस्थित होती, मला हे सगळं माहिती आहे, त्यामुळे तुम्ही हे सगळं मला का दाखवताय? तेव्हा आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर, हे बघ, मी फक्त हेच पुरावे तुला दाखवत नाहीये, मी बाकी सुद्धा गोष्टी तुला दाखवतोय. तेव्हा जेव्हा आता कॅमेऱ्यामधल्या इतर राकेशच्या गोष्टी म्हणजे प्रूफ्स त्याच्याबद्दलचे जेव्हा अर्णव दाखवत असतो ईश्वरीला, तेव्हा तितक्यात मागून अंजली सुद्धा हे सगळं ऐकून घेते. ईश्वरीच्या डोळ्यात आता खूप पाणी येतं. ईश्वरी म्हणते की राकेशजी एवढ्या दिवसांपासून मलाच नव्हे तर माझ्या संपूर्ण कुटुंबाला वेडं बनवत होते, सगळ्यांना फसव सगळ्यांची फसवणूक करत होते, सगळ्यांना फसवत होते. अहो माझंच सोडा, आपल्या अंजलीताईंना सुद्धा त्यांनी किती फसवलं. हो त्या तर आता प्रेग्नेंट आहे, मला तर कळत नाही की त्यांच्यासमोर या सगळ्या गोष्टी मी कशा काय सांगणार आहे. त्यांचा किती विश्वास आहे आपल्या नवऱ्यावर आणि त्यांच्याच नवऱ्याने आपला त्यांचा असा विश्वासघात केलेला आहे. काय काय बीतेल त्यांच्यावर, किती त्रास होईल त्यांना, किती वेदना होतील. तेव्हा आता अर्णव ईश्वरीचे अश्रू पुसत म्हणतो की तू काळजी करू नकोस मिसन, आपण नक्की काहीतरी मार्ग काढू, तुझा बाप्पावर विश्वास आहे ना? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो, पण आपला बाप्पावर जेवढा विश्वास आहे त्याहून जास्त विश्वास अंजलीताई त्यांच्या नवऱ्याचा करत होते, नवऱ्यावर ठेवत होत्या, म्हणजेच राकेशजींवर ठेवत होते. आणि त्या नराधम राकेशने तुमच्या कुटुंबासहित माझ्यासुद्धा कुटुंबाला फसवलं. तेव्हा आता अंजली आता मागून हे सगळं ऐकते आणि ती जमिनीवरच कोसळते. ती म्हणते हे खरं नाहीये, हे सगळं खोटं आहे, हे हे खरं नाहीये. आता अंजलीचा आवाज ऐकतात ऐकताच अर्णव आणि ईश्वरी दोघेही चाचपरतात आणि आता ते धावतच आता अंजलीकडे जातात. अंजलीला आता अर्णव उठवतो आणि व्यवस्थित सावरतो आणि तितक्यात आता अंजली म्हणते नाही नाही, हे हे असं नाही करू शकत, हे असं का करतील, तुम्ही दोघं खोटं बोलताय, तुम्हाला दोघांना काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही माझ्या नवऱ्याचं नाव खराब करू नका, माझा नवरा असं कधीच नाही करू शकत, ते का करतील असं. असं आता अंजली खूप आघाताने रडू लागते आणि म्हणू लागते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ताई, खरं तर हे सगळं खूप अनएक्सपेक्टेड पद्धतीने तुझ्या समोर येत आहे, पण ही सगळी वास्तविकता आहे, हे सत्य आहे जे आपल्याला नाकारून चालणार नाहीये ताई, आपल्याला या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवावाच लागणार आहे, कारण हे म्हणजे कितीही असं बिटर साऊंड करत असलं but that is the truth असं आता अर्णव सांगत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की अहो अर्णव सर, तुम्ही काय करताय, त्यांना आधी शांत होऊ द्या, त्यांना घरी न्या, घरात ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे का? तेव्हा अर्णव म्हणतो की घरात या सगळ्या गोष्टींची कल्पना मी ऑलरेडी सगळ्यांना दिलेली आहे की माझ्या बहिणीसोबत केवढी मोठी फसवणूक होते. तितक्यात आता राकेश तिथे येतो आणि म्हणजे ईश्वरी आता पाणी घ्यायला गेलेली असते तोपर्यंत राकेश तिथे येतो आणि राकेश आता त्याला माहीत नसतं की अंजलीला सगळं माहीत पडलंय, त्यामुळे आता राकेश तिच्या जवळ जाऊ लागतो आणि म्हणतो अरे काय झालं तुला अंजली, तू बरी आहेस ना? तेव्हा आता अंजली म्हणते अहो हे मी काय ऐकते तुमच्याबद्दल, तुम्ही यांना काहीतरी समजावा बरं, सांगा की हे सगळं खोटं आहे, हे खरं आहे? तेव्हा आता कॅमेऱ्यामधले सगळे पुरावे दाखवत अंजली आता राकेशला विचारू लागते. ती म्हणते हे सगळं खरं आहे का, तुम्ही का वागलात माझ्यासोबत असं की हे सगळे खोटं बोलताय, सांगा मला हे खरं आहे की खोटं. तेव्हा आता राकेश खूप गोंधळून जातो. राकेश म्हणतो अगं अंजली, हे हे बघ अंजली, मला तुला दुखवायचा अजिबात हेतू नव्हता, माझं पूर्ण ऐकून घे प्लीज, अगं माझा जीव आहे तुझ्यामध्ये, तू माझी बायको आहेस, मी का करेन असं, आणि ठीक आहे माझ्याकडनं चुका झालेल्या नाही आहेत असं नाही, पण हे सगळे पुरावे खोटे आहेत, ठीक आहे, हे हे सगळं खोटं आहे. तेव्हा आता अंजली न राहता राकेशच्या मुस्काटात लगावून देते. अंजलीचा विश्वास तुटलेला असतो, तिला तीव्र धक्का बसलेला असतो आणि आता या धकाधकीमुळे ती बेशुद्ध पडते आणि जमिनीवर पुन्हा एकदा कोसळते. तेव्हा आता सगळीकडे गोंधळ उडतो. घरातल्या लोकांना अर्णव फोन करून लगेच सांगतो आणि घरातली लोकं लगेच हॉस्पिटलकडे धाव घेतात. आता लगेच घाबर घाबरल्यानंतरून जयश्री तिथे असते उपस्थित आणि जयश्री जेव्हा बघते हे सगळं तेव्हा सगळा प्रकार सुप्रियाला सांगते. तेव्हा सुप्रिया म्हणते, अरे डॉक्टरला बोलवा ना मग, जयुताई तुम्ही मला का सांगताय, अहो ती मुलगी जरी ती लोकाची जरी असली तरी किंवा त्यांनी ते कसेही वागलेले असले आपल्यासोबत तरी तरी सुद्धा ती आपल्या मुलीसारखी आहे. तेव्हा आता लगेच सुप्रिया डॉक्टरांना बोलवून आणते तिथे आणि आता अर्णव फोन करत असतो एकीकडे ईश्वरी आणि ही सुप्रिया हिची अंजलीची काळजी घेत असतात. आता अर्जंटली डॉक्टरला त्या डॉक्टरजवळ हिला ॲडमिट करतात अंजलीला आणि अंजलीच्या तब्येतीवर आणखीन धोका ओढवतो, तिच्या जीवाला धोका असतो कारण तिच्या पोटात बाळ असतं. सो आता सगळेजण खूप घाबरलेले असतात, खूप भीतीमध्ये असतात, खूप भीती वाटत असते सगळ्यांना. पण आता जेव्हा डॉक्टर अंजलीला प्रॉपर ट्रीट करतात आणि अंजली नॉर्मल होते तेव्हा सगळ्या गोष्टी हळूहळू साध्या व्हायला लागतात, नॉर्मलाइज व्हायला लागतात. तेव्हा आता ईश्वरी समोर खूप मोठ्या गोष्टींचा खुलासा झालेला असतो. ईश्वरी या सगळ्याबद्दल तिच्या घरच्यांना सुद्धा सांगते, म्हणजे जयश्री, सुप्रिया, त्यांना विश्वास पटत नसतो पण त्यांना जेव्हा पुरावे दाखवले जातात तेव्हा त्या सुद्धा डोक्याला हात लावतात. जयश्री तर कॉलर पकडून पकडून राकेशला मारते आणि म्हणते, नराधमा का केलंस तू असं, तू आमच्या सगळ्यांच्या विश्वासासोबत खेळलास, तुला कुठेच जागा मिळणार नाही. असं खूप बोलत असतात, खूप म्हणजे आरडाओरडा होतो, पण ठीक आहे हॉस्पिटल आहे त्यामुळे जास्त काही आरडाओरडा होत नाही. तितक्यात आता ही सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात तेव्हा ईश्वरी आता हादरलेल्या अवस्थेत अर्णवकडे बघते आणि अर्णवकडे जाते. म्हणजे तिच्या डोळ्यात खूप अपराधीपणाची भावना असते, तिला खूप रडायला येत असतं आणि ती म्हणते, अर्णव सर मला माफ करा, मी तुमचं ऐकलं असतं तर आज एवढं सगळं झालंच नसतं. अंजली अंजलीताईंचं आयुष्य उद्ध्वस्त झालं हो, हे हे सगळं खूप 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 टेरिबल आहे, खूप विचित्र आहे आणि खूप मोठ्या संकटातून तुम्ही मला वाचवलंय अर्णव सर, तुम्हाला नाही माहिती. आणि मला माफ करा की मी कायम तुम्हाला काही पण बोलत आले, घालून पाडून तुम्हाला त्रास होईल असं बोलत आले, प्लीज मला माफ करा. तेव्हा आता अर्णव ईश्वरीला मिठी मारतो आणि म्हणतो की मिशन मिस इंदोर शांत हो. तो आता तिच्या खांद्यावर हात ठेवतो, डोक्यावर हात फिरवतो, तो म्हणतो मिस इंदोर अजून पण उशीर झालेला नव्हता, आपण अंजली दिदीसोबत कसं उभं राहायचं ते बघून घेऊ, पण तुझं आयुष्य वाचलं हीच खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. अगं हा माणूस अशा कित्येक मुलींचे आयुष्य खराब करून चुकलेला आहे माहित नाहीये तुला. घरातल्यांना प्रेमाने गोड बोलून आपल्या बाजूने करून घ्यायचं आणि मुलींना फसवायचं हाच त्याचा स्वभाव आहे. तेव्हा आता वारंवार जयश्री आणि सुप्रिया अर्णवचे अर्णवचे अर्णवला thank you म्हणत असतात, तर त्याची माफी मागत असतात, कारण त्यांना कळतं की ॲक्सिडेंट करणारा सुद्धा दुसरा तिसरा कोणी नसून राकेशच असतो. खूप आता सगळे हात जोडून अर्णवची माफी मागत असतात की अर्णवला अर्णवला पण खूप त्रास सहन करावा लागलेला असतो, जेलमध्ये जावं लागलेलं असतं, खूप काही गोष्टी त्याला बघाव्या लागलेल्या असतात. सो आता हळूहळू गोष्टी नॉर्मलाइज होत. तर मित्रांनो आज आपण पाहिलं की अर्णवच्या हुशारीने राकेशचं खरं रूप सगळ्यांसमोर आलं, अंजलीचा विश्वास तुटला, तिच्या आयुष्यावर संकट आलं आणि ईश्वरीच्या डोळ्यातला पडदा दूर झाला. पण आता खरी लढाई सुरू होणार आहे.
काय वाटतं तुम्हाला, काय होईल पुढे? अंजली हा धक्का सहन करू शकेल का? आणि ईश्वरी अखेर अर्णवच्या सोबत उभी राहील का? आणि राकेश स्वतःला वाचवण्यासाठी अजून कोणता कपटी डाव खेळेल? आता ह्या सगळ्या गोष्टींचं गूढ हे आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्येच उलगडणार आहे, व्हिडिओजमध्ये उलगडणार आहे. सो हे जाणून घेण्यासाठी tu hi re maza mitava या मालिकेचे ट्विस्ट एपिसोड्स डेलीचे बघत चला आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले डेली अपडेट्स तुम्हाला कळत राहतील. म्हणजे जिथे प्रत्येक क्षण आहे नवा ट्विस्ट आणि नवी भावनिक लाट. सो आता बघायला विसरू नका. त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याबरोबर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.